नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यांनो देशातील 9.6 कोटी आणि शेतकऱ्यांनो राज्यातील शेतकरी बांधवांनो जवळजवळ 92.50 लाख शेतकरी बांधवांसाठी राज्य सरकारच्या तसेच केंद्र सरकारच्या माध्यमातून खूप मोठी आनंदाची गुड न्यूज आज समोर येत आहे. शेतकरी बांधवांनो, आज जे की शेतकऱ्यांनो जे की वर्धा येथे माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांची एक सभा आयोजित करण्यात आली होती. तिथे एक कार्यक्रम होता शेतकरी वर्धामध्ये. तर तिथून नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून जे की PM किसान योजनेअंतर्गत आणि तसेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्रीमान एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत खूप मोठी एक घोषणा करण्यात आली आणि त्या योजनेमध्ये शेतकऱ्यांना काही अटी आणि निकष पण लागू करण्यात आले आणि त्याच्यामध्ये खूपच जास्त काही बदल करण्यात आले. आणि शेतकरी याच्या जे की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत येणारा जो 5वा हप्ता आहे आणि शेतकरी त्याचबरोबर जे की PM किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत जो येणारा आता 18वा हप्ता आहे या संदर्भातील पण तारीख आता जाहीर झालेली आहे शेतकरी बांधवांनो. तर या संबंधीची सर्व काही माहिती आपण डिटेलमध्ये ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याकरता व्हिडिओ खूप जास्त सर्व शेतकरी बांधवांसाठी माहितीपूर्ण आहे, त्याकरता व्हिडिओला नक्कीच शेवटपर्यंत पूर्ण बघा शेतकरी बांधवांनो. आणि त्या अगोदर जर कधी तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन आले असाल तर चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा पुढील असल्याच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आणि व्हिडिओला पण लाईक आताच करून शेतकरी बांधवांनो, कारण की व्हिडिओ खूप जास्त माहितीपूर्ण आहे. तर शेतकऱ्यांनो सर्वात महत्त्वाचा जे मुद्दा म्हणजे की आता जे की बऱ्याच काही दिवसापासून जे की PM किसान सन्मान निधी योजनेचं जे पोर्टल होतं शेतकरी बांधवांनो ते की ओपन होत नव्हतं, ते तात्पुरत्या काही काळाकरता बंद करण्यात आलं होतं किंवा ती वेबसाईट सध्याची स्लब बंद होती. परंतु आता लवकरातच शेतकरी बांधवांनो ती पोर्टल जे की आता चालू करण्यात येणार आहे, कारण की जेवढे पण नवीन शेतकरी आहेत, नवीन शेतकरी बांधव त्यांना त्या योजनेचा लाभ घ्यायचा आहे. प्रति 2 महिन्याला शेतकरी 2,000 रुपये आणि वर्षाला 6,000 रुपये PM किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत, त्याचबरोबर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत, तर त्यांच्याकरता आता ते पोर्टल नव्याने चालू करण्यात येऊ लागले. शेतकऱ्यांना काही तांत्रिक अडचणीमुळे त्याच्यात काही प्रॉब्लेम झाला होता असे सूत्रांकडून माहिती तिथे देण्यात आली आणि आता शेतकरी म्हणून लगेचच जे की ते पोर्टल सुरू करण्यात आलं असं आश्वासन केंद्र सरकारच्या माध्यमातून म्हणजेच की माननीय नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून देण्यात आलेलं आहे शेतकरी बांधवांनो. तर आता जे की शेतकरी म्हणून नमो शेतकरी योजनेची आणि PM किसान सन्मान निधी योजनेची जी तारीख आहे ती तारीख नेमकं काय, किती तारखेला तुमच्या अकाउंटमध्ये 2 आणि 2 असे प्लस 4,000 रुपये वितरण होऊन जाईल या संबंधीची थोडक्यात माहिती जाणून घ्या. तत्पूर्वी तुम्हाला सांगू शकतो की त्याच्यामध्ये काही बदल करण्यात आले, ते बदल काय आहे शेतकरी म्हणून, कारण की त्याच्या माध्यमातून घोषणा करण्यात आली. आता लवकरातच त्याच्यात एक अहवाल आणि एक GR पण त्याचा निर्गमित होऊ शकतो शेतकरी म्हणून या संबंधीची माहितीसाठी. तर थोडक्यात आपण ती माहिती जाणून घ्या. तर तुम्हाला सांगू शकतो शेतकरी म्हणून त्याच्यामध्ये जे बदल करण्यात आले आहे की आता बरेच काही शेतकरी बांधवांना तो नमो शेतकरीचा तसंच PM किसानचा आता जो येणार आहे हप्ते पुढचे जसे की 18वा आणि 5वा तर ते भेटणार नाही, कारण की शेतकरी बांधवांनो ज्या शेतकऱ्यांची लँड सीडिंग पहिल्यापासून अपडेट होती आता तिथे जी की अनॅक्टिव्ह होणार आहे बरेच काही शेतकरी बांधवांनो, कारण की त्याच्यामध्ये काही एरर येऊ लागले. तर सर्वांना आपली लँड सीडिंग एकदा अप्रुव्हल आहे की नाही चेक करून घेणं खूप जास्त गरजेचे नाही, तर तुम्हाला त्याच्यापासून वंचित राहावे लागेल. जसं की मागील काही काळात नमो शेतकरी योजनेपासून जवळजवळ शेतकरी 20 लाखाहून अधिक शेतकरी बांधव त्याच्या वंचित राहिलेले आहे.
5 ते 20 लाखाहून अधिक. आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांना तुम्हाला सांगू शकतो, ज्या शेतकऱ्यांचं आधार कार्ड आपल्या बँकेशी लिंक नाही, संलग्न नाही, त्यांनी ते पण चेक करून घ्या. कारण की शेतकऱ्यांना हे पैसे जे येतात DBT येतात, आपण बार बार व्हिडिओमध्ये सांगत असतो, कारण की बरेच काही शेतकरी बांधवांना परत त्याचा प्रॉब्लेमला सामोरं जावं लागतं की आमचं जे की आधार कार्डमुळे आम्हाला पैसे आले नाही किंवा आमचे लँड सीडिंगमुळे आम्हाला पैसे आले नाही. तर तुमचं आधार कार्ड बँकेशी संलग्न आहे की लिंक आहे की नाही ते चेक करून घेणं खूप जास्त माहितीपूर्ण आहे. आणि त्याचबरोबर मुख्यतः जो मेन प्रश्न आहे शेतकऱ्यांना, येणारा जो 18 हप्ता आहे PM किसान योजनेचा आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 5वा हप्ता आहे, तर याच्याकरता तुम्हाला परत एकदा KYC करणं हे अनिवार्य आहे. कारण की शेतकऱ्यांवर डिसेबल्ड बऱ्याच काही शेतकऱ्यांचे KYC याच्यात डिसेबल्ड होणार आहे. कारण की शेतकऱ्यांना आता राज्य सरकारच्या नवीन नवीन अपडेट्स त्याच्यात होत राहतात, त्याच्यामुळे तुम्हाला सांगू शकतो की तुमची KYC update आहे की नाही ते चेक करून घेणं खूप जास्त गरजेचं आहे. बरेच काही शेतकरी मित्र कमेंट करत होते की PM किसानचं जे की पोर्टलच तिथं ओपन होत नाही, त्याच्यामुळे आम्ही चेक करू शकत नाही. तर आता लवकरच ते पोर्टल पण चेक होणार आहे. तुम्ही तुमची KYC CSC सेंटरला वगैरे जाऊन तुम्ही चेक करून घ्या, नसता तुम्हाला KYC जर कधी अपडेट नसेल तर तुमचे पैसे तिथंच होल्डिंगला पडून जाईल. तर ही एक महत्त्वाची गुड न्यूज आहे शेतकरी म्हणून. तर आता येणारा जे शेतकरी म्हणून 18वा हप्ता आहे आणि PM नमो शेतकरीचा 5वा हप्ता आहे, तर येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती शासनाने एकदाच तुमच्या अकाउंटवरती आता हे 2,000 रुपये वितरण करणार आहे. तर ही एक आनंदाची गुड न्यूज सर्व शेतकरी बांधवांसाठी आहे. तर शेतकरी म्हणून याची तारीख तुम्हाला सांगू शकतो की आता PM किसान योजनेचा तो टायमिंग आता सुरू झालेला आहे शेतकरी बांधवांनो, जवळजवळ 17 सप्टेंबरपासून ते 1 सप्टेंबरपासून, हे 5 सप्टेंबरपासून ते 17 सप्टेंबरपासून. तर तुम्हाला सांगू शकतो शेतकरी बांधवांनो, येणाऱ्या जे की 28 सप्टेंबरपासून ते 10 ऑक्टोबरपर्यंत शेतकरी बांधवांनो तुमच्या अकाउंटमध्ये PM किसान सन्मान निधी योजनेचा जो 18वा हप्ता आहे तो वितरण होणार. आणि त्याचबरोबर शेतकरी बांधवांनो 90% चान्सेस आहे आता विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती नक्कीच शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी राज्य शासन तसेच केंद्र शासन नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पण 5वा हप्ता वितरण करून येणार. काही याचं एक रिझन असं पण आहे शेतकऱ्यांनो, मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहीण योजनेमुळे काय झालं होतं की जो येणारा चौथा हप्ता होता नमो शेतकरीचा त्याला विलंब लागला होता आणि 1 महिन्याचा 1 ते 1.5 महिन्याचा त्याच्यामध्ये गॅप झाला होता, म्हणजेच की शिल्लक कालावधी नमो शेतकरीच्या चौथ्या हप्त्याकरता लागला होता. तर त्यालाच अनुसरून राज्य सरकारचा हा खूप मोठा निर्णय असणार आहे. आणि शेतकरी म्हणून तुम्हाला जे की नमो शेतकरी योजनेअंतर्गत जो येणारा 5वा हप्ता आहे तो जो आहे की PM किसान योजनेच्या मागोमाग पाठोपाठ किंवा त्याच दिवशी तुमच्या अकाउंटमध्ये दोन्ही हप्ते एकत्रित जमा होण्याचे 90%पेक्षा पण जास्तीचे चान्सेस आहे शेतकरी म्हणून. तर हेच काही माहितीपूर्ण असं अपडेट होतं आणि ते तुम्हाला जे कामं सांगितली लँड सीडिंग आणि eKYC आणि सर्वात महत्त्वाचं जे तुमचं आधार अपडेट म्हणजेच की आधार KYC हे करून घेणं खूप जास्त गरजेचं आहे. व्हिडिओमधील माहिती माहितीपूर्ण वाटली असेल तर लाईक मात्र नक्कीच करा. पुढील असलेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला मात्र नक्कीच सबस्क्राईब करा. शेतकरी म्हणून मिळेल काय नोंदवते तोपर्यंत जय जवान जय किसान.